केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आणि Eknath खडसेंची भेट झालेली आहे. पक्षात मोठी जबाबदारी देण्याची शक्यता आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आणि Eknath Khadse यांची भेट झालेली आहे. पक्षामध्ये मोठी जबाबदारी त्यांना देणार असल्याची आता चर्चा सुरू आहे. या भेटीमुळे आता चर्चांना उधाण आलेलं आहे. Amit Shah आणि Eknath Khadse या ठिकाणी त्यांची भेट झाली आहे. त्यामुळे आता या भेटीमागचं कारण काय याकडे सर्वांचं लक्ष आहे. पक्षामध्ये मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आणि Eknath Khadse यांची भेट झालेली आहे. या भेटीमुळे चर्चांना उधाण आलंय. नेमकी ही भेट कशासाठी होती यावर आता चर्चा रंगतीये.